नमस्कार, मी मुक्ता बर्वे. गेले काही दिवस अ, अलीबाबा आणि Chalishitale Chor रिलीज झाल्यापासनं तुमच्या प्रतिक्रियांचा वर्षाव होतोय. तुम्हाला फिल्म खूप आवडतीये, थिएटर्समध्ये खूप चांगलं बुकिंग आहे, चांगल्या प्रतिक्रिया ऐकू येत आहेत. पण हे सगळं एकीकडे कौतुक चालू असताना अचानक एक वाईट बातमी आमच्या हातात आली की सिनेमाची पायरसी झाली आहे. सिनेमाची पायरसी हा खूप मोठा गुन्हा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सिनेमाच्या सगळ्या टीमवर, लेखक दिग्दर्शकांवर, निर्मात्यांवर हा खूप मोठा अन्याय आहे. अ, मी प्रेक्षकांना आवर्जून मराठी सिनेमावर, नाटकांवर प्रेम करणाऱ्या सगळ्या प्रेक्षकांना मनापासून आवाहन करते की या पायरसीला आपण कुठेही अ, बळी पडायला नको आहे. सिनेमा हा थिएटरमध्ये बघण्यासाठी बनवलेला आहे आणि तो तुम्ही थिएटरमध्ये जाऊनच बघा. या पायरसीला कुठेतरी आळा घातला पाहिजे. माझी कळकळीची विनंती आहे आमच्या सगळ्या टीमकडून की या पायरसीचा भाग होऊ नका. इनफॅक्ट तुम्हाला जर कुठे असं काही होताना दिसत असेल तर ते थांबवा. Thank you. आणि अलीबाबा आणि Chalishitale Chorवरचं प्रेम असंच राहू द्या.